त्या सर्व भाविकांना, वारकऱ्यांना मी शुभेच्छा देतो आणि पांडुरंगाला एकच मागणी करतो की सर्वांना सुखी ठेवू, शेतकरी भाविकांना सर्वांना सुखी ठेवू, एवढीच मागणी मी केलेली.
रामकृष्ण हरी. आजच्या आशा आषाढी एकादशीच्या निमित्तानं सर्व भाविकांना सर्वप्रथम या ठिकाणी मी शुभेच्छा देऊ इच्छितो. आज आषाढी एकादशी असल्याकारणानं रात्री साडे अकरा वाजता आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री संजयजी शिरसाट साहेब सपत्नीक या ठिकाणी रात्री साडे अकरा वाजता महाअभिषेक झाला आणि तेव्हापासून भाविकांची मांदियाळी ही आतापर्यंत नॉनस्टॉप चालू आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी भाविकांची संख्या रात्रीपासूनच जास्त प्रमाणात या ठिकाणी दिसून येत आहे. कारण पाणी पाऊस चांगला असल्या कारणाने शेतीचे उद्योग बऱ्याचशा लोकांचे झाले असल्या कारणानं आणि जे लोक मोठ्या पंढरपूरला जाऊ शकत नाही आणि काही लोक असे आहेत की ते आषाढी वारीच्या पहिलेच पंढरपूर यात्रा करून या ठिकाणी प्रति पंढरपूर धाकटी पंढरीला या ठिकाणी दर्शनाला येत असतात. मागच्या वर्षीच्या अंदाजे बारा लाख भाविकांची मांदियाळी मागच्या वेळेस होती, परंतु ह्यावेळेस नक्कीच ती चौदा लाखाच्या पुढे जाईल असा अंदाज आम्ही या ठिकाणी व्यक्त करत आहोत. आणि त्या माध्यमानेच आम्ही या ठिकाणी संपूर्ण नियोजन स्थानिक police station Waluj M I D सीच्या माध्यमातून आपल्या जिल्हाधिकारी साहेबांची बैठक होऊन त्या त्या नियोजन बैठकीमध्ये आम्ही या बाबतीमध्ये सर्व विभागांना जिल्हाधिकारी साहेबांनी यांना सर्वांना आदेश या ठिकाणी अशा प्रकारचा दिलेला आहे की ही यात्रा चांगली आणि सुखरूप व्हावी आणि कोणत्याही भाविकांना कुठल्याही प्रकारची तकलीफ होणार नाही आणि एक सर्वांना सुरळीत अशी दर्शन व्यवस्था या ठिकाणी आम्ही मागच्या वर्षीपेक्षा चांगला करण्याचा प्रयत्न या ठिकाणी नक्कीच केलेला आहे.
जो अनुभव होता आणि त्याच्यात काही अडीअडचणी निर्माण झालेल्या होत्या, त्यामुळे यावर्षी आम्ही जास्त बंदोबस्त मागितला आणि त्या पर त्याप्रमाणे माननीय पोलीस आयुक्त सरांनी झोन सर आणि डी सी पी सर आणि ए सी पी सर यांच्या मार्फतीने आम्हाला म मागच्या वर्षीपेक्षाही चांगला बंदोबस्त मिळालेला आहे आणि लोकांची मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी गर्दी पण वाढलेली आहे. त्यामुळे आपण गेल्या वर्षी काही ज्या लाईन लाईन होत्या, आडव्या उभ्या आडव्या लाईन होत्या, त्या आपण उभ्या केलेल्या आहेत. जे म्हणजे थोडेफार ज्या ज्या ठिकाणी अडचणी आल्या त्या त्या ठिकाणी आपण बदल केलेले आणि आपल्याकडं यावर्षी जवळपास पाचशे साडेपाचशे सहाशेच्या जवळपास बंदोबस्त आहे. एस आर पी आहे, आर सी पी चे ऐंशी कर्मचारी आहेत. त्यामुळं बंदोबस्त मोठ्या प्रमाणात आहे, पण जेवढा बंदोबस्त आहे त्याच्यापेक्षाही मोठ्या प्रमाणात गर्दी जास्त झालेली आहे. अचानक फ्लो वाढल्यामुळे सध्या आता गर्दीचं प्रमाण खूप आहे.